देखील लोणावळा शहराच्या मतदारांनी भरघोस मतांनी मतदान केलेलं आहे आणि त्याच्या पोटी आपण काय दिलंय याचा देखील खुलासा आमदार महोदयांनी केला पाहिजे. लोणावळा शहरातल्या बौद्ध वस्त्यांमध्ये आमदार फंडातनं किती निधी आला, किती रस्त्याची कामं झाली, किती सभागृह त्यासाठी प्रस्ताव मंजूर केले. विकासाच्या नावाखाली नेमकं काय चाललंय हे उघड झालं पाहिजे. ते उघड कोणी केलं नाही तर निश्चितपणाने मी ते उघड केलं. रुग्णालय, पोलीस स्टेशन या दोन गोष्टीचा उहापोह केला जातो. ठराव झाला, 1 रुपयाचा निधी अद्याप नाही. लोणावळा शहरातल्या बौद्ध वस्त्यांमध्ये आमदार फंडातनं किती निधी आला, किती रस्त्याची कामं झाली, किती सभागृह त्यासाठी प्रस्ताव मंजूर केले. गावठाण विभाग असेल त्या ठिकाणी लोणावळा शहरासाठी नेमका कोणता फंड आला, रुग्णालय, पोलीस स्टेशन या दोन गोष्टीचा उहापोह केला जातो. आणि खरं तर या दोन्ही गोष्टी अत्यावश्यक जरी असल्या तरी देखील लोणावळा शहराच्या मतदारांनी भरघोस मतांनी मतदान केलेलं आहे आणि त्याच्या पोटी आपण काय दिलंय याचा देखील खुलासा आमदार महोदयांनी केला पाहिजे. आणि स्कायवॉक 333 कोटीच्या मागं कोणाचा आशीर्वाद आहे, त्यात कोणाचा हात आहे याचा देखील खुलासा झाला पाहिजे ना. जाहीरनाम्यामध्ये स्कायवॉकचा उल्लेख नव्हता, स्कायवॉक करणार अशी कोणाची मागणी नव्हती, स्कायवॉक करणार असं कधी जाहीर केलेलं नव्हतं, पण अचानकपणे स्कायवॉक कसा पुढे आला आणि लोणावळ्याला 333 कोटी रुपये दिले अशा प्रकारचा जो डांगोरा पिटला जातो तो स्कायवॉक आतवन आणि कुरवंडे या ग्रामपंचायतीच्या वादामध्ये आहे. म्हणजे नेमकी कुरवंड्याची हद्द आहे की आतवनची हद्द आहे आणि नाव मात्र लोणावळ्याचं आहे. लोणावळा शहराला 333 कोटी रुपये जर द्यायचेच होते तर रोपवेला द्यायचे होते. शिवाजी उद्यानामध्ये जलदुर्ग आपण करण्याचा मानस होता, त्या ठिकाणी द्यायचे होते. विकासाचं काम होत आहे त्याच्याबद्दल आमचा विरोध नाही, विकासाच्या दृष्टिकोनात आम्ही देखील सकारात्मक आहोत, परंतु लोणावळकरांची हेळसांड करायची, लोणावळकरांना त्याच्या तोंडाला पाणी पुसायची आणि आम्ही लोणावळ्यासाठी करतोय, लोणावळ्यासाठी करतोय असा जो कांगावा केला जातो याच्या निषेधार्थ आणि लोणावळेकरांना स्थापत्य भूमीची जी वागणूक दिली जाते त्याच्या विरोधामध्ये 29 जानेवारीला आम्ही मोर्चा आयोजित करणार आहोत. ही नगरपालिकेला आठवण करून देणार आहोत की तुम्ही भाजी मंडई करण्याचा ठराव केलाय, रेल्वे ओव्हरब्रिजचा ठराव केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याचा ठराव केलाय. या सगळ्या गोष्टी आठवण करून देण्याकरता 29 जानेवारीला आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि या लोणावळ्यातील मतदारांना जागृत करण्याकरता घंटा मोर्चा आम्ही आयोजित करतोय. तर आपण सगळ्या पत्रकारांनी याची खरं तर विशेष करून दखल घेतली पाहिजे. कालच्या आढावा परिषदेमध्ये कालचे विरोधक आज त्या ठिकाणी मैत्री भावना मांडताना मला पाहता आले. ही जर मैत्री, हा जर चहा 4 वर्षापूर्वी त्यांनी पिला असता तर लोणावळा शहराचा विकास याही पेक्षा दुप्पट झाला असता. परंतु ही 4 वर्ष भांडणात गेली, भांडणात घालवली. नगरपालिकेने त्यांच्या हिमतीवरती, मग त्या काळच्या नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, सगळे नगरसेवक असतील, त्या सगळ्यांनी त्यांच्या हिमतीवरती शहराचा विकास केला. परंतु आमदारांकडनं हा प्रश्न माझा नाही, हा प्रश्न माझा नाही असं करून करून आमदारांनी या लोणावळ्याच्या विकासामध्ये कुठल्याही प्रकारचा हातभार लावलेला दिसत नाही. आणि बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय महापुरुषांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्याकरता विद्यमान त्या काळच्या नगराध्यक्षा सुरेखाताई जाधव असतील, श्रीधर पुजारी असतील, दिलीप दामोदरे असतील, राजू बच्चे असतील, प्रमोद गायकवाड असतील, भरत हरपडे असतील, सर्व नगरसेवकांनी त्या महापुरुषांच्या पुतळ्याला विशेष योगदान दिलं आणि त्या योगदानातून ते काम सुरू झालं. बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं काम देखील भूमिपूजन केलं. केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या हस्ते भूमिपूजन झालं आणि त्याचं काम सुरू झालं. दुसरा मुद्दा कालच्या बैठकीत आला की डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचा कामाच्या बाबतीत चर्चा झाली. ज्या दिवशी नगरपालिकेमध्ये ठराव झाला त्या दिवसापासून आजतागायत अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी किंवा पुतळा निर्माण करण्यासाठी कुठल्याही प्रकारची हालचाल केली गेली नाही. परंतु केवळ राजकीय भूमिका घेऊन काल अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा देखील विचार करण्यात येणार आहे अशी काल आढावा बैठकीत मांडली. तर या सगळ्या गोष्टी म्हणजे रात्र थोडी आणि सोंग फार अशी भूमिका आहे. आता विधानसभेच्या निवडणुका किती दिवसावरती आल्या, लोकसभेच्या निवडणुका तर काही दिवसावरतीच आहेत, मग लोकसभेच्या निवडणुका होणार, त्यानंतर महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुका येणार आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या हा काळ आचारसंहितेमध्ये जाणार आहे. आणि मग शासनाकडनं हा निधी कधी येणार?
मग त्याचं भूमिपूजन कधी होणार? टेंडर निघालं तर भूमिपूजन. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा सुशोभीकरणाची जी तारीख दिलेली आहे 19 तारीख, त्या आतमध्ये शासनाच्या सर्व परवानग्या मिळवल्या पाहिजेत, तांत्रिक मंजुरी मिळाली पाहिजे, आराखडा तयार झाला पाहिजे आणि तो जनतेसमोर ठेवला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा सुशोभीकरणाचा आराखडा जर ठेवला नाही आणि अचानक तो समोर आला तर जशी अवस्था जिल्हा उपरुग्णालयाची झालेली आहे, त्या ठिकाणी पार्किंग नाही, मूलभूत सुविधा नाही आणि अशाच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं देखील लापरवाहीने जर काम सुरू केलं तर रिपब्लिकन पक्ष त्या विरोधामध्ये आंदोलन करेल. आज ही पत्रिका परिषदेमध्ये आम्ही आमची भूमिका मांडलेली आहे. पत्रकारांनी देखील खणखणीत बातम्या द्याव्यात अशी माझी विनंती आहे, कारण या महापुरुषांच्या आडून हा जो राजकारणाचा डाव टाकला जातो, सूर्यकांत वाघमारे किंवा रिपब्लिकन पक्षाला तुमचा विरोध असेल तो निश्चित करा, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जर विरोध केला तर आमच्याशी गाठ आहे असा या ठिकाणी मी त्यांना इशारा देतो. केवळ उत्तर नको, कामाने उत्तर दिलं पाहिजे. आज आम्ही आमच्या हिमतीवरती कितीतरी कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेतलेला आहे. विधानसभेमध्ये निवडणुकीत कुणी कुणाच्या बाजूने काम केलं किंवा विरोधात काम केलं, लोकप्रतिनिधी हे सर्वांचे असतात आणि अशाच भावनेतून आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी जी भूमिका मांडली पाहिजे, कारण ते लोकप्रतिनिधी एका राजकीय पक्षाचे नसतात, तर ते सर्व राजकीय पक्षाचे सर्व मतदारांचे असतात. ही भूमिका ठेवावी आणि 29 तारखेला आम्ही मोर्चा काढणार आहोत. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर सभा घेणार आहोत आणि या सगळ्या गोष्टींची चिरफाड त्या ठिकाणी केली जाईल. मी पुन्हा एकदा आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आभार मानतो आणि पत्रकारांनी जे काही आवश्यक प्रश्न असतील ते विचारावेत, त्याला आम्ही उत्तर देऊ. धन्यवाद.
29 तारखेला आपण तसं बऱ्यापैकी पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळं म्हणजे सांगितलेलं आहे, सगळं काही घेतलेलं आहे, परंतु त्या स्वरूप कसं असणार आहे, काय प्रकार म्हणजे स्वरूप काय ठेवणार आहे आपण त्या घंटा मोर्चाचं?
आपल्या कुमारपासून आम्ही मोर्चा काढणार आहोत. घंटा वाजवून लोकांच्या नागरिकांना जागृत करणार आहे की तुम्ही मोठमोठे क्रेनने हार घालताय, आनंद आहे, आमचा देखील त्याला पाठिंबा आहे की लोकप्रतिनिधी चांगलं काम केलं, मग भले ते आतवर ग्रामपंचायत असो किंवा करवंडे ग्रामपंचायत, आज 333 कोटी रुपयाचा निधी आणला, ही स्वागतार्ह गोष्ट आहे, त्याच्याबद्दल काय दुमत नाहीये. परंतु तुम्ही लोहाला काय दिलं हा खरा सवाल आहे. मग लोणाकरांनी का सत्कार करावा त्याचं देखील कारण सांगितलं पाहिजे ना.
जर लोणावळ्याला 1 रुपयाचा निधी नाही, आमच्या डोळ्यासमोर तिथं कचरा म्हणजे घंटागाड्यांची रांग लागते, आमच्या गावातून सगळ्या घंटागाड्या जातात, एक घंटागाडी आम्हाला नाही. त्या दिवशी लोणावळा नगरपालिका एक तरी घंटागाडी द्यायला पाहिजे होती ना. मग तो क्रेनचा खर्च, हाराचा खर्च, मिरवणुकीचा खर्च, त्यात एक घंटागाडी आली असती. आम्हाला काय दिलं लोणावळकरांना? हा मी लोणावळकरांच्या वतीने प्रश्न मांडतो.
साहेब, आपण जो लायन्स पॉईंट इथं जो स्कायवॉक होतोय, ग्लास स्कायवॉक, त्याच्याबद्दल आपण काही प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. नक्की काय म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये काय आपल्या हाती काय लागलेलं आहे का की बाबा ज्याच्यावरती आपण असे?
प्रश्न असा आहे की जो स्कायवॉक होतोय त्याच्यामध्ये मोठा भांडवलदार आहे. 333 कोटीचा आणि स्कायवॉकचा जो प्रोजेक्ट बनवलाय तो शासनाने बनवला नाही, शासनाने मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला नाही. आज एवढा मोठा 333 कोटी रुपयाचा जो निधी आहे हा देताना मुख्यमंत्र्यांनी परिषद घ्यायला पाहिजे होती, पत्रकार परिषद उपमुख्यमंत्र्यांनी घ्यायला पाहिजे होती की लोणावळा शहराच्या पर्यटनाला चालना देण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, असं तरी पाहिजे होतं ना. ही वर्तमानपत्रात आणि सोशल मीडियावर डायरेक्ट बातमी आली, डायरेक्ट त्याचा प्लॅन आला. मग त्याचा आराखडा कधी झाला, त्याची पाहणी कधी झाली, त्याची मागणी कुणी केली, हे सगळं पुढे यायला पाहिजे ना. आणि मग रोपवे का लटकलाय की राजमाची गार्डन ही नगरपालिकेच्या मालकीची, नगरपालिकेच्या ताबे वहिवाटीची, परंतु स्थानिक दोन व्यापारामध्ये वादामध्ये प्रश्न कोर्टात गेला आणि त्याचा गैरफायदा घेऊन वन खात्यात ती जागा आपल्या ताब्यात घेतली. मग नगरपालिकेने पुणे नावाचा भूखंड विकत घेतला, तो भूखंड देखील त्याच्या बाजूचा जो भूखंड आहे त्यातलाही आपल्याला अर्धा दिला. जयवंत शिक्षण प्रसारक मंडळ नाही, जयंत पाटलांचं कोराई देवी का असं काहीतरी त्या संस्थेचं नाव आहे, तो त्यांना 1 रुपया नाममात्र भाड्याने दिलेला आहे आणि नगरपालिकेला बाजार भावाप्रमाणे पैसे भरायला लावले. मग तुम्ही तिथं नगरपालिकेचे पैसे म्हणजे शासनाचे पैसे, शासनाचे पैसे म्हणजे नागरिकांचे पैसे ते गुंतवले जागेत. मग जर राजमाची गार्डन ही वन खात्याची होती तर सरकारने ही जागा घ्यायला बळजबरी करायची नव्हती, म्हणजे त्या जागेला देखील पैसे गेले लोणावळ्याच्या नागरिकांचे. आणि राजमाची जिथून पिकअप पॉइंट आहे, म्हणजे रोपवे तिथून सुरू होणार आहे, ती जागा नाहीशी झाली, मग रोपवे कसा होणार? दुसरा महत्वाचा मुद्दा की तुंगार्ली डॅमच्या बाजूला मोठ्या भांडवलदाराचं एक हॉटेल आहे. काय त्या हॉटेलचं नाव आहे?
अपर
अप्पर काय, अप्पर डेक, अप्पर डेक. त्या अप्पर डेकला जायला रस्ता नव्हता. वन खात्याची जागा आहे. वन खात्याच्या जागेने त्या रस्त्याकरता जागा सोडली आणि मग राजमाची गार्डनची वन खाते जागा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, लोणावळा शहरातल्या आर्थिक उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सकारात्मक भूमिका काय घेतली नाही? म्हणजे दिशाभूल आहे. स्कायवॉकच्या अगोदर रोपवे, मग आता स्कायवॉक वरनं राजमाची गार्डन किंवा कुणे नामाला डायरेक्ट रोपवे होणार आहे का, याचा देखील खुलासा केला पाहिजे ना. आज रोपवेचा प्रकल्प बासनात गुंडाळून स्कायवॉकचा का कसा उदय झाला याचं लोणावळेकर नागरिकांना स्पष्टीकरण दिलं गेलं पाहिजे. दाल में कुछ काला है. विकासाच्या नावाखाली नेमकं काय चाललंय हे उघड झालं पाहिजे. ते उघड कोणी केलं नाही तर निश्चितपणाने मी ते उघड करेन, कारण असा आकाशातून स्कायवॉक पडलेला नाही. स्कायवॉक कोणाच्या तरी सुपीक डोक्यातून बाहेर आलेला आहे आणि त्याचा लोणावळ्याला कितपत फायदा होईल.